तर आपण महिलांसाठी अस्सल मसडीमध्ये अँटिक अशी खास डिझाईन बनवलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. आपली ही मसडीमध्ये ही डिझाईन तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये आपल्याकडे बारीक वेण्या, पूर्णपणे हाताने घडवलेल्या वेण्या आहेत. जसं चरखा कसा चरखा असतो त्याप्रमाणे आपल्याला डिझाईन बनवलेली आहे चपलीवरती. तर पाहू शकता तुम्ही, ह्या वेण्या अशा गोल फिरवलेल्या आहेत, वर टिकल्या दिलेल्या आहेत. त्याच्यावरती आपण गाठ मारलेली आहे चमड्याची, साईडला वेण्या दिलेल्या आहेत पूर्णपणे अशी. अंगठ्याला तुम्हाला पूर्ण आणि अस्सल मसड्यामध्ये बनवलेली चप्पल आहे ही, पारंपरिक पद्धतीने. तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे ह्याला शिलाई केलेली आहे, चमड्या शिलाई केलेली आहे. आतमध्ये आपण ह्याला असं पायाला लागू नये म्हणून आपण लागू नये म्हणून साठी आपण ह्याला आतमधून सॉफ्ट असं लेदर बनवलेलं आहे. पातळ अशी एकदम छान आणि पायाला कम्फर्टेबल सुपर हे चप्पल आहे ही. तसेच आपल्याकडे ह्याच्यामध्ये तीन कलर अवेलेबल आहेत. येल्लो आहे, डार्क ब्लॅक आहे, डार्क ब्राऊन आहे, लाईट ब्राऊन आहे. तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये आपले 3 ते 4 कलर अवेलेबल आहे. तर अशाच लेडीज अँटिक चप्पलांसाठी लवकरात लवकर साईबाबाला भेट द्या. धन्यवाद.